यानंतरची बातमी देखील धक्कादायक आहे. सात वर्षीय मुलीवर अत्याचार झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. सात वर्षीय मुलीवर अल्पवयीन नातेवाईकांकडून अत्याचार करण्यात आलाय. अल्पवयीन मुलीवरती नातेवाईकांनीच अत्याचार केल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे. नवी मुंबईतल्या घणसोलीतील ही घटना आहे. आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी ह्या आरोपींवर कारवाई केली आहे. सात वर्षीय मुलीवर नातेवाईकांनीच अत्याचार केल्याचा प्रकार हा नवी मुंबईमध्ये समोर आलेला आहे. नवी मुंबईतल्या घणसोलीतील ही धक्कादायक घटना आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कविता, कधीची घटना आहे आणि नेमका हे प्रकरण नेमकं काय आहे?
नक्कीच ही धक्कादायक घटना जी आहे ती घणसोली येथे घडलेली आहे. एका सात वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे. एकंदरच ही पीडित मुलगी समोरच्या घरामध्ये जी आहे ती कार्टून पाहत बसली असताना या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाने जे आहे त्या मुलीला बाथरूममध्ये घेऊन जात तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. या मुलीने तिच्या कुटुंबियांना ही घटना सांगताच त्यांनी रबाळे पोलीस ठाण्यात जो आहे तो गुन्हा दाखल केलेला आहे आणि या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलावरती जे आहे रबाळे पोलीस ठाण्यामध्ये पोस्को कायद्याअंतर्गत जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.